शुभ हस्ते उद्घाटन झालं ते या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ उपमुख्यमंत्री त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आमचे मार्गदर्शक तसा कॅबिनेट मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब राज्यमंत्री कम कदम साहेब उपस्थित आपल्या पिंपरींचोड महानगरपालिकेचे आयुक्त पोलीस कमिशनर सगळे अधिकारी आमचे सगळे आमदार मी इथं दोन मिनटं आपल्या या मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम होतोय म्हणून मला बोलण्याची संधी या माध्यमातून मिळालेली आहे मी सांगू इच्छितो उपस्थित सगळ्या असलेल्या सगळ्या नागरिकांना आणि उपस्थित व्यासपीठावरील सगळ्या लोकांना पिंपरी चिंचवड शहर हे याची ओळख मी आपल्याला सांगणं म्हणजे फार हे होईल पण पिंपरी चिंचवड शहराची ओळख बहू ही खऱ्या अर्थानं दोन हजार चौदाला ज्यावेळेस आपण मुख्यमंत्री झालात त्याच्यानंतर या पिंपरी चिंचवड शहराची ओळख या आयुक्तालयाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली आणि दोन हजार सतरा अठराला ज्यावेळेस हा प्रस्ताव आपण मंजूर केला त्यावेळेस ही महापालिकेचं पिंपरी चिंचवड आयुक्तालय उभं झालं आज त्याची तुम्ही महापौर असताना त्या आयुक्तालयाला मंजूर दिली आणि आज तुम्ही मुख्यमंत्री असताना या मंजुरी दिली आणि आज तुम्हीच मुख्यमंत्री असताना भूमिपूजन होते याचा सगळ्यात मोठा आनंद मला आणि आज या ठिकाणी स्वर्गीय भाऊ जगताप यांची मला आठवण काढावं लागते आमच्या दोघांना सगळ्यात जास्त आनंद या निमित्तानं होतो हो कारण पिंपरी चिंचवड शहराची ओळख ही पुणे शहर आणि पुणे जिल्ह्याच्या खालीदाराला पत होती पण दोन हजार सतरा अठरा ला आपण प्रस्ताव केल्यानंतर पिंपरी चिंचवड शहर याचं वेगळं अस्तित्व आपल्या माध्यमात त्या ठिकाणी निर्माण झालं आणि पोलीस आयुक्त म्हणून चोबे साहेबांच्या माध्यमातून किंवा सुरुवातीपासून आतापर्यंत या शहरामध्ये गुन्हेगारीवर कंट्रोल करण्यासंदर्भात असेल किंवा महिला सुरक्षित राहण्यासंदर्भात असेल पोलिस कमिशनरांच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या योजना या ठिकाणी राबवल्या गेल्या आयुक्त म्हणून शेखर सिंग साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले गेले आहेत भाऊ एक सांगायला फार अभिमान वाटतो दोन हजार सतरा अठराला ज्यावेळेस पहिल्यांदा नितीन आप्पा महापौर म्हणून या ठिकाणी काम करत होते त्यावेळेस या महाराष्ट्रातलं पहिलं दिव्यांग भवन फक्त पिंपरी चोड महापालिकेने उभं केलं आजपर्यंत कुणी उभे केलं नाही ते दिव्यांग भवन उभं राहण्या करण्याचं काम सुद्धा पिंपरी चोड महानगरपालिकेच्या माध्यमात झाले भाऊ या शहराची लोकसंख्या वाढत असताना या शहरामध्ये अनेक समस्या उद्भवतात आणि त्याच्या संदर्भामध्ये आमच्या आयुक्तांना काही आपल्याकडं प्रस्ताव पाठवलेले आहेत अमृतरीच्या माध्यमात गेल्या संदर्भामध्ये इंद्रायणीच्या शुद्धीकरणासंदर्भमध्ये असतील जलस्रोत्र निर्माण करण्यासंदर्भात त्याच्या संदर्भामध्ये भाऊ आपण लक्ष द्यावा अशी आमची मागणी या निमित्तानं आहे शहराच्या संदर्भामध्ये मा, आज नावलौकिक होईल अशा प्रकारची वास्तू या ठिकाणी तयार होते भाऊ भाऊ आता मध्यंतरी एक बातमी आली होती आम्ही मी काय जास्त बोलणार आहे शेवटचा मुद्दा सांगतो भाऊ बहुमतरी एक बातमी आली होती अनेक जिल्ह्याचं विभाजन होणार आहे अनेक जिल्ह्यांचं विभाजन होणार आहे नाही करणार असेल तर सांगतो मी तसं समाज आल्या उल्लेख नाही जर करणार असेल पेपरला बातम्या आमची इच्छा चा अशी आहे किल्ले शिव शिवनेरीचा शु, शु, इथं आमदार उपस्थित आहे आम्ही माग पण मागणी केली होती भाऊ ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं जन्मानं पाहून झालेली भूमी आहे तर जर जिल्ह्याचं विभाजन करायचं झालंच तर।, तर एका जिल्ह्याला नाव शिवनेरी असं न्याय द्यावं असं आमची तुम्हाला या ठिकाणी मागणी आहे विश्वांत महोदय परवा मी आढावा घेत होतो आमची डीपीडीसीची मिटिंग होती आम्ही सगळे खासदार आमदार सगळे होतो अधिकारी होते मला अधिकाऱ्यांनी अभ्यास करून एक मी कमिटी नेमली होती त्यांनी सांगितलं दोन हजार चोपनला पुणे शहरापेक्षा पिंपरी चिंचवडची लोकसंख्या वाढणार आहे पुणे शहरापेक्षा जास्त आम्हाला पाण्याची समस्या भेरसावणार आहे आम्ही आता असेल आंध्र प्रकल्प असेल पवना असेल त्याचं पाणी आणतोय लोकसंख्या वाढती कुणी राज्यकर्ते असेल तर पहिलं पाणी प्यायला दुसरं शेतीला तिसऱ्या इंडस्ट्रीला आणि नदी सुधारचा पण कार्यक्रम चाललेला आहे इतर पण वेगवेगळ्या वेग प्रकारचे कार्यक्रम चाललेले आणि हे सगळे कार्यक्रम चाललेले असताना त्यामध्ये कुठली कमतरता भासू नये अशाच पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे आता महेश बोलताना सांगितलं त्याला काय वाईट वाटलं माझं नाव घ्यायला मला माहिती नाही परंतु अख्ख्या पिंपरी चिंचवडला माहितीये ब्याण्णव ब्याण्णव ते दोन हजार सतरा कुणी पिंपरी चिंचवड सुधारलं पंचवीस वर्ष झाली प्रत्येक गोष्ट मी तिथं लक्ष देऊन करत असतो आणि या इमारती आहे अधिकाऱ्यांना विचारा कितीदा बसत असतो कितीदा चर्चा करत असतो मार्ग काढत असतो शेवटी आपण युतीमध्ये आहोत ज्याने चांगलं केलं त्याला चांगलं म्हणायला शिका एवढं काही कंजूसपणा दाखवू नका मी तरी दिलदार आहे त्याला मी क्रेडिट देत असतो आयुक्तालय मला वाटतं पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा ला मुख्यमंत्री त्यावेळेस होते त्यांनी केलं आणि आयुक्तालयाची बिल्डिंग आता त्या ठिकाणी होते त्या बिल्डिंग शोभे कितीदा बसलो आपण कितीचा प्रयत्न केला त्याच्यामुळं हे पिंपरी चिंचवड हे आपल्या सर्वांचं आहे इथं सगळ्या सुविधा नीट मिळाल्या पाहिजेत इथं कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी चुकीच्या होत्या का कामाने आपले डबल फ्लाय घ्या आपले रस्ते घ्या आपल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी घ्या त्याच्या सांगतो आता मला योगेश पण सांगत होता कोणीतरी बातम्या उठवतो आता एकवीस सव्वीस जानेवारीला एकवीस जिल्हे जाहीर केले जाणार एकही जिल्हा जाहीर केला जाणार के नाही सध्या सध्या आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे ज्या वाटेल त्यावेळेस सरकार निर्णय घेईल परंतु उगीसाच कुठल्या तरी बातम्या देऊ नका काही बातम्या देतात परवा काय बातमी दिली अरे एकनाथराव शिंद्यांनी घर खाली केलं तर मुख्यमंत्री तिथं जात नाहीत वर्षावर त्यांना काय घेणे देणे मुख्यमंत्री कधी जायचं कधी नाही ते आणि वर म्हणले आता ते पाडायचं आणि तिथं नवीन बिल्डिंग बांधायची मुख्यमंत्र्यांच्या लेखीचा दहावीची परीक्षा आहे ती एकुलती एक असल्यावर हो ती म्हणेल ते मुख्यमंत्र्यांना ऐकावं लागतं असली कामं त्याच्यावर ती म्हणाली की बाबा माझी परीक्षा झाल्यावर हो आपण वर्षावर हो जाऊ टी व्ही वाले रोज कोणतरी सकाळी भोंगा वाचतो आणि मग ते सांगतात आता असं होणार आता तसं होणार आता हे तिथं आमक काय पुरलंय तमची शिंग पुरली काय अरे राज्याचं हित कशात आहे ते बघा ना राज्याचं भलं कशात आहे परवा डावसला जाऊन मुख्यमंत्र्यांनी सोळा लाख कोटी सोळा लाख कोटी सोळा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्या राज्यात ते आणतायत तरुण तरुणींना काम प्रयत्न करतायत आम्ही सगळे जण त्या ठिकाणी साथ देतोय पण काहीतरी लावायच्या पण मग त्या बातमीदाराला विचारलं रे अशी बातमी लावली दादा त्याच्याशिवाय आम्हाला टीआरपी मिळत नाही अरे तुझा टीआरपी मिळायला वर्षा कशाला पाहिजे ही कुठली पद्धत धजाओ जनते ह्या हो पण गोष्टी